मी आकाश पगारे, Bharat 24 तासमध्ये स्वागत करतोय आपलं. आपण मुंबईमधील आझाद मैदान या ठिकाणी आलो आहोत. तर आपण बघू शकतो राज्यभरामध्ये अंगणवाडी जे सेविका आहे त्यांच्या देखील संघटनेने आज आझाद मैदान येथे आंदोलन केले आहे. तसेच आपल्यासोबत काही शिक्षक समन्वय संघ देखील आहे संघटनेचे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
मी दीपक कुलकर्णी परभणी जिल्ह्यातून आलेलो आहे. महाराष्ट्र राज्यातील 63,000 जे काही बांधव आहेत त्या 63,000 बांधवांना मागच्या दिवाळीमध्ये शिक्षण मंत्री महोदयांनी या आझाद मैदानावर येऊन 1 जानेवारी 2024 पासून पुढील वाढीव टप्पा आणि प्रतिवर्षी वाढीव टप्पा देण्याचं कबूल इथं येऊन केलं. त्या पद्धतीनं 9 नोव्हेंबर 2023ला उपसचिवांनी पत्रसुद्धा दिलं. पण एवढं सगळं करूनसुद्धा दिवाळी संपली. दिवाळीमध्ये त्यांनी आम्हाला पेढे खाऊ घातले आणि दिलेला शब्द त्यांनी थोडा फिरवला आहे. पुढच्या जानेवारीपासून देऊ असं म्हणतात. 1 जानेवारी 24 ऐवजी 1 जानेवारी 25 म्हणतात. आणि हा जो काही आहे हा खऱ्या अर्थानं आम्हाला दिलेला जो काही शब्द आहे तो फिरवण्याचा प्रकार आहे. आणि त्यामुळं शिक्षण मंत्री जबाब दो. शिक्षण मंत्र्यांना आम्ही हेच म्हणणार आहोत की तुम्ही आझाद मैदानामध्ये येऊन जो काही शब्द दिलेला आहे 1 जानेवारी 2024 पासूनचा पुढचा टप्पा देणं आणि त्या पुढील प्रत्येक वर्षी वाढीव टप्पा देणं, ही जी काही मागणी तुम्ही पूर्ण केलेली आहे, कबूल केलेली आहे, आश्वासन दिलेलं आहे, ती पूर्ण करा. 15 नोव्हेंबर 2011 आणि 4 जून 2014चं जे काही वेतनसूत्र आहे ते वेतनसूत्र लागू करा आणि राज्यातील 63,000 बांधवांना न्याय द्या. आपली प्रतिमा शिक्षकामध्ये न्याय देणारी प्रतिमा आहे, बोललेला शब्द पाळणारी प्रतिमा आहे. अशा पद्धतीचा शब्द फिरवून किंवा वेळ दिलेला न्याय उशिरा देऊन लोकांमध्ये असणारी आपली प्रतिमा डागाळू नका, एवढी विनंती या माध्यमातून करतो. आणि तात्काळ आमच्या या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्या अशी आपल्या माध्यमातून मी या शिक्षण मंत्री असेल, उपमुख्यमंत्री महोदय असतील आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील यांना विनंती करतो की या शिक्षक बांधवांना, विद्यार्थ्यांना शिकवू द्या. आम्ही सुट्ट्यामध्ये आंदोलन करत असतो. पहिली वेळ आहे आम्हाला की शाळाला सुट्ट्या देऊन किंवा शाळेमध्ये रजा टाकून आम्हाला इथं आंदोलन करावं लागतंय. आपण खऱ्या अर्थानं शिक्षण मंत्री महोदय म्हणतात की आता इथून पुढचं हे जे काही शासन आहे हे विद्यार्थी प्रणित आहे, विद्यार्थी केंद्रित आहे. आम्ही सुद्धा विद्यार्थ्याचे हितचिंतक आहोत, विद्यार्थ्यांना चांगले धडे आम्ही देतोय. आमचा एक एक दिवस इथं जो काही जातोय त्यामुळं आम्हाला जाणवतंय की आमचं नुकसान होतंय, विद्यार्थ्यांचंही नुकसान होतंय, त्यामुळे तात्काळ निर्णय करा.
आपण आझाद मैदान मुंबई येथे आलो आहेत. आपल्यासोबत राज्याचे सचिव राज्य आयटकच्या ज्या मॅडम जोडले गेलेल्या आहेत, त्यांच्याशी आपण काही संवाद साधणार आहोत. तर काय सांगाल मॅडम, कुठून आलात आपण, आज आपल्या काय काय मागण्या आहे?
आम्ही औरंगाबादहून इथं आलेलो आहोत सर.
4 डिसेंबरपासून आपला संप चालू आहे. अंगणवाडी सेविका 2 लाख अंगणवाडी सेविका या संपावर गेलेल्या आहेत आणि आज तागायत सरकारने आत्ता 29वा दिवस आहे संपाचा, परंतु काहीही दखल घेतलेली नाही. आमच्या मागण्यांच्या बाबतीत असो, वेतन श्रेणी आणि पेन्शन या दोन महत्त्वाच्या मागण्यांना घेऊन आपण संप पुकारत आहोत. आणि हा संप पुकारत असताना आपली वारंवार शासनाकडे आपण भेटी पण घेतलेल्या आहेत, शिष्टमंडळही भेटलेलं आहे, परंतु शासन तर धसकातच काहीच होत नाही त्यांना. म्हणून आज आम्ही जवळपास 4 डिसेंबरपासून जे आंदोलन चालू आहे, गाव स्तरावर केले, बीट स्तरावर केले, तालुका स्तरावर केले, जिल्हा स्तरावर केले, त्याच्यानंतर नागपूरला विधान भवनावर गेलो आणि विधान भवनाच्या नंतर आज आम्ही मुंबईला येथे मोठ्या संख्येने आलेलो आहोत. 2.25 लाख अंगणवाडी सेविका आजच्या या मोर्चासाठी आलेल्या आहेत. आणि आज आम्ही असं ठरवलेलं आहे की जोपर्यंत अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या मैदानावर ठिय्या धरून बसणार आहोत आणि तोपर्यंत आम्ही कुठेही जाणार नाही आहोत. आणि या सरकारला जाग आल्याशिवाय आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करून घेतल्याशिवाय इथून हलणार नाही.
जळगाव जिल्हा, जामनेर तालुका, पहूर गाव आहे आमचं. आम्हाला पगार न मग हे मानधन नको, वेतन पाहिजे. आणि आता माझं वय 64 झालं, एकच वर्ष राहिलं. आता मी काय करायचं? माझ्याकडून काम होईल का? म्हातारपणात काम होईल का माझ्याकडून? आणि मी कामाला जाऊ शकते का? मी कसं मी माझं पोट भरू शकेल? दवाखाना कसा करू शकेल मी?
मी चंदा सुरेश पाटील, वडगाव माहोरे, अमरावती जिल्हा.
अमरावतीतून आलो आहे.
तर आम्हाला वेतन पाहिजे, वेतन पाहिजे, मानधन नको, आम्हाला वेतन हवे आहे.
काय म्हणणार तू?
तर आम्हाला पेन्शन पाहिजे. आम्ही जर कामी म्हातारं झालो, 65 वर्ष झाले आणि आम्ही जर घरी राहिलो तर आम्हाला कोण दिन? पोरं पोसते का आजकाल ह्या जमान्यात? कोणाचे पोरं पोसते? हा, सुना नाही देत, पोरं नाही देत, जवळ नाही देत कोणाचे. आमच्या बाया भिकं मागून राहिल्या गावोगावी.
सुरेखा ठोसर बोलते आणि 90पासून मी अंगणवाडीत आहे. 90पासून आम्ही आतापर्यंत युनियनच्या माध्यमातून खूप लढा दिला. आम्हाला पहिले 275 होते, थोडे थोडे करत वाढले, चटणीसारखे आम्हाला वाढवत आहेत. मग आमचे कामं इतके भरमसाठ आहेत की क्लास 1 अधिकारी नाही करू शकत एवढे कामं आहेत आम्हाला. तर आमची परिस्थिती अशी आहे की 10,000 आज महागाईचा जमाना आहे, इतका महाग झालं आणि त्याच्यामध्ये आम्हाला 10,000 काही परवडत नाही. दुसरी गोष्ट, आमच्या रिटायर झालेल्या महिलांची अशी खराब परिस्थिती आहे की त्यांना जेवण भेटत नाही, उपाशी राहतात. आता आम्ही तुटपुंज्या पगारीत राहतो, आम्ही एक दिवस त्यांना खाऊ घालू शकतो, पण त्यांची परिस्थिती एवढी आहे. म्हणून शासनाला विनंती आहे की आम्हाला पेन्शन लागू करण्यात यावी, जेणेकरून आमचा उदरनिर्वाह आम्ही त्या पैशातून आमच्या रिटायरमेंटच्या कार्यकाळामध्ये आमचा उदरनिर्वाह त्या पेन्शनमध्ये आम्ही करू शकतो.
पेन्शन तर पाहिजे, पाहिजे, वेतनही पाहिजे.
आज.
कॅमेरामॅन सुनीलसह आकाश पगारे, Bharat 24 Taas.